मी
हां, कपडे का ओले गेले?
आंघोळ झाली.
कुठं गेले आंघोळ?
तिकडं.
हां, कुठं तिकडं?
तिकडं. तिकडं आंघोळ केलं.
गावामध्ये.
गव्हामध्ये.
सर मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारचे वाजलेत 12 आणि आपण आहे ना काकडी बांधायचं काम चालू होतं. इकडं गव्हाला पाणी लावलं आहे, पण पाणी कमी झालं. काय झालं का ते पाणी कमी झालं कारण ते की तिकडं सिंचर जोडलं आपण खालती मग कांद्याला का, त्याच्यामुळे पाणी इकडे कमी झालं आहे. तर गहू वाळत घातले ते गहू थोडंसं पांगून देऊ आणि काकडी बाराला बिलगू. काकडी मोठी झाली त्याच्यामुळे जास्त मोडतोड होते. दाखवतो तुम्हाला झाडं फळ किती मोठं झालं ते पण दाखवतो तुम्हाला मित्र. एकदा आपण गहू पांगून देऊ आपण. मित्रांनो, आपला काकडीचा प्लॉट हा आणि हे आपली काकडी बघा कशी झाली, मोठी झाली. आपण पाणी बंद केलं आहे कारण का पाणी जर सोडलं तर पटापट काकडी मोठा सुरुवात होईल आणि बांधणं काय आवरणार नाही लवकर. त्या अनुषंगाने आपण ना पाणी भरायला थांबून घेतलं आहे. काकडी एकदा पूर्ण बांधून झाली का मग त्याला पोटभर पाणी सोडून देऊ. चला, वेळ वाया नाही घालता काकडी बांधायला गेलो आपण. साऱ्या दुपारपासून काकड्या बांधतो बरं का, बांधून बांधून जाम झालं. इकडे गव्हाला पाणी लावून दिलं होतं. उद्या आपल्याला याच्यावर तणनाशकाची फवारणी करायची. आपण इकडे पाणी भरतो होतं गावाला. घरी जाऊन चहा वगैरे पिऊन आलो आणि आमचा हा नरशा भाऊ हा झोपेतून उठला आता. हा इकडे येऊन बसलो खेळायला. खेळतोय की हा खेळतोय ना तिथं, सांडू नको बरं का. हां ठीक आहे, चला संध्याकाळ पण बांधायचं तर बांधून घेऊ. आणि आपल्याला नाही कांदा जायचं परत गाईचे पेंड संपले, पेंड आणायला, तर पेंड आणायला जाऊ आपण. आपलं आहे ना मित्रांनो, चला काकड्या बांधायचं काम बघ इकडं प्रियंकाचं माझं. अजून इकडं जवळपास 8-9 गल्ल्या बाकी आहे, म्हणून पातळ इकडं ते काही निघून जाईल लवकर. आपण काकड्या बांधतोय, shiva काय करत दाखवतो तुम्हाला मी. एवढा टाईम इथं खेळत बसलो बरं का, सारी खेळणी आली, खेळत बसलं, गावात खेळलं. माती मिक्स केली बरं याच्यात, माती घालवली बा. हा हा एक रताळ्या. काय केलं रे?
मी फार मी
हा कपडे का ओले गेले?
आंघोळ झाली.
कुठं गेले आंघोळ?
तिकडं.
हा कुठं तिकडं?
तिकडं. तिकडं आंघोळ केलं.
गावामध्ये.
गव्हामध्ये.
सर पाण्यात चिखल खेळत बसलं आणि गहू वाळत घातलं, त्याच्यात माती घालून मिक्स करून टाकली याला. लहान वैताग घे तू. हा काय वैताग घे तू?
माहिती वय. मग जा बंद.
हा पाणी बंद केलं बरं.
बंद झालं बाई. मग लाईट नाही लाईट.
मित्रांनो, आपलं उन्हाळ्यात स्वरूप होतं जे पावसामुळे पातळ पडलं होतं बरं का, त्याला पाणी देऊन टाकलं आज. प्रियंका चालू काकड्या बांधायचं काम. आपण घरी जाऊ, आपल्या अंदर सोडलं जायचं आहे. शिवाने नेमकं काय केलं, पाणी खेळा खेळा आणि पूर्ण चिखलानं ओला होऊन गेला बरं का. आणि त्यातल्या त्यात जे आपण गहू वाळत घातले होते तर ते गव्हात पण माती मिक्स करून दिली पोरांना. असा हा त्राप कौश येतो. इकडं पाणी आलं इकडं इकडं. ठीक आहे, त्याला घरी घेऊन जाऊ, याचे कपडे चेंज करू एकदा आणि आपण तयार होऊन अंदर जाऊ. काय करतोय तू?
मावळतील चाललं आहे म्हटलं काही वैरण करून देऊ एकदा आणि नंतर बांधून निघायचं. पटकन ऊस तोडून घेऊ. गिनी सॉरी ऊस तोडून झाला आपला, गिन्नी तोडायचं काम चाललं, गिन्नी तोडू, कुट्टीची वैरण करू आणि अंदर जाऊन येऊ आपण. चला दिवस मावळतील गेला आहे, आपण गायींसाठी वैरण करून टाकली, फ्रेश फ्रेश होऊ, पटकन अंदर जाऊन येऊ. शाळा इकडे आतमध्ये, आप्पा तिथली बाहेर बांधून पटकन आपण अंदर जाऊन येऊ. पप्पूला जोडी घेऊन जाऊ आणि पेंडीचं पोतं आणायचं आपल्याला आणि गव्हाच्या गोण्या भरायसाठी प्लास्टिकच्या पन्नी पण आणायच्या, त्या पन्नी पण घेऊन येऊ आपण. तर ठीक आहे चला, डिझेलला डबा घेतला छोटा 5 लिटरचा, आपल्याला काही जास्त गरज नाही डिझेलची एवढी. तर अंदर जाऊ, गाईला पेंडीचं पोतं आणि <coughs> डिझेल घेऊन येऊ संध्याकाळच्या वेळेला, कारण का दिवसभर काम असतं, संध्याकाळी रिकामा वेळ असतो, त्याच्यामुळं संध्याकाळी काम जास्त काही नसतं. संध्याकाळी एक पण काम महत्त्वाचं होतं आपल्यासाठी, डिझेल आणणं आणि गाईंसाठी पेंड आणणं. पेंड संपलीच गाईची, तर पेंड घेऊन जाऊ, घेऊन येऊ वाटलं अंदरसुलवरून आपण. आणि जोडी पप्पूला पण घेऊ, जोडी जोडी असल्यावर बरं टाईमपास बरा राहतो. आणि पप्पू कुठं जायचं म्हणलं पप्पू आपल्यासोबत असतोच तो, जेव्हा फ्री असतो त्यावेळेस. पटकन जाऊ, दिवस गेला मावळून, पप्पूला पिकअप करू आणि अंदर जाऊ आपण. चला आपला एक हा रिकामटा गडी पप्पू शेठ, कुठं जायचं आपलं त्या शेपटीसारखा लटकायचा असतो आपल्याला. मजाकची गोष्ट झाली, तसं नाही, कुठं जायचं असं सोबत घेऊन जातो आपण त्याला. अंधार पडला एक टाइमपास काय सोबत पाहिजे म्हणून त्याला घेतलं सोबत. अंधार जाऊ, त्याचं पण काम निघालं, त्याचं काम करू, आपलं काम करू आणि येऊ घराकडे बरं का. वडे घेतले पप्पूला, म्हणलं खाय पप्पू, काय खायला ओ यार खाय ना, अय पप्पू ए बसला पुंगाना खात बसलं, खातो खातो का तू? खाय रे बाबा, खाय की. डिस्प्ले टाकायचं, डिस्प्ले म्हणजे ग्लास टाकायची होती आपल्याला, ग्लास टाकली, नाश्ता पाणी खाऊ वाटलं पप्पू शेटनं. आता नेऊ पंपावर तो डिझेल घेऊ आणि गाईला पेंडीचं पोतं घेऊ, घरी जाऊ आपण. पेंडीचं पोतं घेतलं आपण, आपल्या गावासाठी गोण्या घ्यायचे, गोण्या घेतले, निघू घराकडे वर घेतो. चला इथून आता निघालो आपण, जाऊ घराकडे. पप्पू शेट बसले गाडी चालला, पेंडीचं पोतं घेतलं आपण, जाऊ घराकडे. आपल्या गेटवर थांबलोय, गेट बंद आहे, गाडी आली नाही अजून. गाडी आली, गेट उघडलं का जाऊ आपण घराकडे. बरं मित्रांनो आली बरं मित्रांनो गाडी आली, अंधार आहे त्याच्यामुळे जास्त क्लिअर दिसणार नाही एवढं. ठीक आहे चला गेट उघडून देईल, निघू आपण इथनं. पप्पा मी इकडे अंधार थांबलो होतो, जाऊ घरी आता. चला मित्रांनो आलो घरी, पेंडीचं पोतं ठेवलं, घ्या धुवायचे आपल्याला. तर आता घरात जाऊ, फ्रेश बिश होऊ, जेवण करू आणि मग गाई तो आणि हा व्हिडिओ इथेच थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.